शिव आणि आम्ही चाललो आता. shekoti केलेली आहे बाहेर आणि शेकायला चाललेलो आहोत आता. है ना शिव?
दे अरे दे आता.
खुर्ची.
बसायला लागेल ना.
मला पण एक आणा मोठी.
नाही गारका झाला मग.
मला आणा ना, असं का करता? आणा.
चला शेका, चला चला चला, उतरा खाली,
नाही इकडे बाय, मला यांचा उभा लुगडी तळायचा.
पप्पा, मला एक खुर्ची आणा मोठी.
उतर ना शेकायला.
आता तरी
हम्म?
जवळ नको बसू जास्त.
मला
आता का दाखव.
नको रे आता.
आता मला ते पेटलं जाऊन याच्या दोन तीन टोप तापला तर पाय
एवढं आणलं का सारखा?
जयश्री, इकडे बघ.
तुझ्याकडे गॅस आहे का चोर आहे?
खाली बस ना, खाली बस.
नाही असे.
आहे. बरेच दिवस जात असेल तुला गॅस.
नाही, 5-6 महिने जातो पाणी.
6 महिने तर तू बाहेरच दौऱ्यावर असती.
फोटो पण क्लिक करा मध्ये मध्ये.
नाही, इकडेच मग दुसरीकडे नाही जात आता.
नाही काय?
आत्तीला काहीतरी सांगा ना. लहानपणी
पहिलं आम्ही शाळाला राखायला जायचो तेव्हा करायचो बा shekoti.
काय?
शाळू शाळू राखायला जायचो, ती पाखरं आणायचं सकाळची.
ते गोपाने असायच्या काताड्याच्या.
तेव्हा करायची shekoti.
तुम्ही पण जायचे का भरायला, पाणी भरायला?
मी नाही ते जायचं आता.
मग गोपाने
मग गोपान मला माहिती नव्हती का शाळू राखायला जायचं.
का आपल्या मळ्यामध्ये का आपण जात नव्हतं का तिथे वावरात आपल्या?
हा, गोपाने असायच्या अशा पिंपायचं, खडं घालायचं ना आणायचं. शाळू तेव्हा असायची.
तेव्हा काय माचीस थोडी कोणी नेत होती.
नाही तर माय जत्रेच्या टायमात शाळू काढायचं.
ते गावऱ्या येतात ना, गावऱ्याचा इस्तू न्यायचा घरून पिटून.
आमच्या इथं थोडी उकळी करतात, यवान लाकडं टाकू त्याच्यात
कुठं पाडलं शिका तुला?
अरे काय ते
आम्हाला चोरून
खरडून दिले माझ्या दगडी, दुखायला लागले ना पाय.
कोणी दगडी टोचले?
अरे बाबा, पप्पा त्यांनी दगडी टोचली ना
त्याच्यावर सगळा लोट टाकला त्यांनी.
कसं काय पडला पण तुला
अच्छा.
आणि त्यांनी पाठून उडी टाकली.
तुला नाही.
हा, मग पाठून उडी टाकली, मग नाही का पुढं तोंड पण.
पाटग्यातून आता लागला वसुली करा.
गरीब माणसं अशीच पाहिजे तर.
बरोबर आहे, पण काय अगोदर फुकट दिलं.
आता वसुलीला निघाला.
अहो, ही लगेच फिरत, हिला पैसे दिले, अहो हिला काय, ही तर बोलत होती.
मग काय?
लय आणल्या त्या
शिवडी,
अरे आपल्या घराचे पाखरं.
ए शिवडी,
आणि तो आपल्या फुले लागला माझ्या बोकायला.
हात पाय शेकायची, बाजरीचं पीठ टाकायची, पण ते हे झालं, सर्दी झाली
कशामध्ये?
तर हा, मग ते दूर वाढायचं, वा वा साखर.
याच्यात?
आता काय कोण करते औषध तशी, म्हणते मरू द्या.
माणसं नाही आता राहिली.
आता राहिल्या का औषध?
तो बाळू म्हणतो विक्सचं झाड आहे आमच्या, विक्स.
कसलं झाड?
हा,
विक्स थोडी झाड.
त्याला म्हणलं बा नाही मला आहे.
या ईदचं कुठं झालं असते, ती पडत त्याच्यावर त्याच्यावर झालं ईदचं.
हा काय
म्हणजे विजाचं थोडी झाड असतं, ते पडते झाडावर.
विक्स विक्स आणते विक्स.
अरे तो ऐकलं नाही काय
वीज नाही, विक्स विक्स.
वीक वीक आहे आहे. तो बाळू म्हणला माझ्याकडे दोन झाड आहेत विक्सची लावल्यात मी.
वा
आणि वा काय त्या शांतराम पाटलाला 3 पानं आणून दिले.
नाही हो.
तो म्हणला मला 3 पानं आणून दे, पण ते झाडच कोणी उपटून नेलं. तो म्हणतोय बरं का, मला नाही माहिती.
लय विक्सचं झाड थोडी असतं विक्स.
मग विक्स कशाची बनवतात?
काय?
एखाद्या शोधायची काही काही लहान.
अरे संपले. हात खाली ना.
त्याला लागणार उडीला ओढ द्या अजून हा आजची.
हा तिथं मध्ये.
एवढ्या त्याच्या दुखलं त्या सगळं बाहेर काला शिकत, त्या गम्याला शिकत, आणि मला जमलं नाही का आणि मग ते एक याला गोळ्या.